गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवो, हीच माऊली चरणी प्रार्थना. पाहून दुर्लक्ष करू नकोस. माऊलींची इच्छा आहे की तू हा संदेश आज तू शेवटपर्यंत ऐकावं. हा संदेश ऐकता क्षणी तुझ्या जीवनामध्ये आनंद येईल. तुझे हरलेले मन पुन्हा एकदा जागृत होऊन नवीन उमेदीने, नवीन जोशाने काम करू लागेल. माऊली म्हणतात, हरकत नाही, तुम्ही किती वाईट वेळेतून गेले आहात, तुम्ही किती दुःखाला, संकटांना तोंड दिले आहे मला माहीत आहे. तुम्ही एकट्यात किती वेळा रडला आहात हेही मला माहीत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, तुझी परिस्थिती नक्कीच बदलेल. तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर नक्कीच येईल. तुझ्या मनाला मानसिक समाधान मिळेल. माऊलींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. ज्यांना हा आशीर्वादाची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवंत ठराल. गणगण गणात बोते. कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनेक जन्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप मात्र तेच असते. म्हणूनच सावध राहा. बाळा, दुःखी होऊ नकोस. एक दिवस लवकरच असा येईल की ज्याने तुम्हाला त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुमच्याबद्दल कडवे बोलत होते तेच तुमचे गुण गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. तुमच्या माऊली शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चांगले होणार हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आनंदाचा, आत्मविश्वासाचा जातो. माऊली म्हणता, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच खरी नियती आहे.
माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कुणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि पैशावरून ठरत नसतो, तर तो विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, कर्म चांगले ठेवा, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. माझ्या बाळा, माझी वृत्ती शुद्ध आणि उद्दिष्ट योग्य असेल तर भिवू नकोस. कोणत्या ना कोणत्या रूपात मी तुला नक्की मदत करत राहील आणि सदैव तुझ्या सोबत राहील. तुमचा माऊली शक्तीवर विश्वास असेल तर आताच होय माऊली विश्वास आहे असं टाईप करा. एकदा एका मनुष्याने माऊलींना प्रश्न विचारला, तुम्हाला मनुष्याचं जास्त आश्चर्य का वाटते? तुम्ही त्यांच्या एवढं काळजीत का असता? तेव्हा माऊली हसतच म्हणाले, अरे हा मनुष्य पैसे कमवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तोच पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणारच नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं हे माऊलीशिवाय कोणालाच माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. माऊलीने केलेली कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही. प्रत्येक सेवेचं फळ माऊली महाराज आपल्याला देतातच. काही वेळ उशीर होईल, बहुतेक माऊली परीक्षा घेत असतात, पण सेवेचे फळ ते देतात हे निश्चितच. निस्वार्थ वृत्तीने केलेली सेवा माऊलींना खूप प्रिय असते आणि तेथे आपल्याला काही मागायचीही गरज नसते. माऊली स्वतःहून आपल्याला भरभरून देत असतात. तुम्हाला जीवनात चमत्कार हवा असेल तर माऊलींना तडतडीने पुकारा. इतक्या तळमळीने स्वामी नाम घ्या की डोळ्यातून भक्ती अश्रू आले पाहिजे. बघ, तुझी तळमळ माऊलीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुझ्या जीवनात चमत्कार होईल.
तुमचा माऊली शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, जय गजानन आई टाईप करा. तुमच्याही मनात असा प्रश्न येतो का, आपण प्रत्येकाचं मन जपत राहायचं, ह्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, दुसऱ्याच्या सुखाचा आनंदाचा विचार करायचा, मग आपल्या मनाचं काय? आपल्या मनाचं कुणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त माऊलीचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कुणीतरी आहे आपला विचार करणारा, ज्याला आपलं दुःख वेदना दिसतात. अशा परिस्थितीत तुमच्याही डोळ्यासमोर खंबीरपणे माऊलींचा चेहरा येतो का? येत असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. मला तुमचे उत्तर ऐकायला नक्कीच आवडेल. जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन, गण गण गणात बोते. जय गजानन माऊली भक्तानो.